नमस्कार बांधवांनो, आपण सध्या ही मार्च महिना चालू आहे आणि हिरवीगार ही शेती दिसते, भाजीपाले शेती आहे, त्या ठिकाणी आलेलो आहोत. आता ह्याला या ठिकाणी आवरा म्हणतात, आपण वालसुद्धा म्हणतो. हे वेलवर्गीय असं रोप आहे किंवा हे भाजीपाल्याचं पीक आहे आणि खालल्या साईडला झाड असल्याने असं दोन प्रकारचं आहे. या पद्धतीची ती या ठिकाणी आखणी यांनी केलेली आहे. त्यानंतर आता हे सध्या काढणीला आलं आहे, म्हणजे मोडायला आलं आहे. ह्याचा हा जो काही बहार आहे तो आसपास संपलेला आहे. या ठिकाणी यांची लागवड होती. कमी अधिक एक 2.5 ते 3 लाख रुपये ह्या एवढ्या एकरभरच्या रानामध्ये यांनी उत्पन्न शिल्लक टाकलेलं आहे. खाली आपण पाहू शकता 4-4.5 फुटाचा ही सरी आहे आणि त्यावरती दोन नळ्या ठिबकच्या अशा पद्धतीने लावलेल्या आहे. तर पुढल्या साईडला पण आणखी यांचा काही भाजीपाला आहे, आपण ते सुद्धा पाहू. या ठिकाणी यांची बैठक असते आणि हे साईडनं तार वगैरे लावून घेतले. तर वातावरण खेळतं आणि मोकळं राहावं यासाठी एक वेलवर्गीय उंच आणि एक लाईन अशी खाली अशा पद्धतीने ही याची लागवड केली. पलीकडल्या साईडला पुढे गोबीसुद्धा या ठिकाणी होती. आता पुढे इकडे वांगी वगैरे आहेत. म्हणजे यांचा पूर्ण बारमाही भाजीपाल्याची शेती असते या ठिकाणी. हे बाकीचं कुठलं पीक सध्याला घेत नाहीत. पूर्वी सोयाबीन वगैरे घेतलं जायचं. आता तुम्ही पाहताय इथं वांग्याची शेती आहे, हे तुम्ही पाहून घ्या. या वांग्याच्या शेतीमध्ये परत या ठिकाणी त्यांनी एक लाईन आवरा लावलेला आहे. अशा पद्धतीचं व्यवस्थापन, पूर्ण शेती ही ठिबकवरती आहे आणि इथे एक बोरवेलसुद्धा आहे साईडला. या एका बोरवेलवरती ही पूर्णपणे पूर्ण शेती हे करतात. तर यांची स्वतःची 1 एकर शेती आहे आणि दुसरी 3 एकर शेती यांनी भाजीपाल्याची वाट्यानं करतात, ज्यामध्ये यांचं स्वतःचं पाणी 3 एकरला आहे आणि त्या संबंधित शेतकऱ्याला अर्धा हिस्सा अर्धा हिस्सा, यांचा खर्चही अर्धा अर्धा अशा पद्धतीनं अशा बेसवरती हे यांची शेती असते. तर सर्व एकंदरीत जर विचार केला तर जी पारंपरिक आपली शेती आहे, ज्यामध्ये आपण सोयाबीन, तूर, हरभरा वगैरे पिके घेतो, त्यापेक्षा दसपटीनं जास्त उत्पादन ते या ठिकाणी काढतायत आणि उत्तम प्रतीची शेती ते सध्या करतायत, जे आपल्यासमोर त्याचं एक उत्तम असं उदाहरण आहे. आणि हे त्यांची या ठिकाणी बैठक वगैरे आहे. मोटरसायकल वगैरे त्यांची मोटरसायकलवर ते मार्केटला कमी असेल ते घेऊन जातो किंवा मग इथे या ठिकाणी गाडी येते. आणि आधुनिक पद्धतीने शेती आहे, म्हणजे हे सापळे वगैरे त्यांनी हे पडलेलं आहे सध्या.
सगळं औषध फवारणी असेल, अगदी बांधणीपासून काढणीपर्यंत यांचं व्यवस्थापन अतिशय सुंदर असतं. ह्याच्यातली खास बात किंवा खास गोष्ट काय असेल तर यांचं व्यवस्थापन इतकं चांगलं आहे की भाजीपाल्याच्या अनेक लोक शेती करतात, परंतु यांच्या शेतीला किंवा ह्यांच्या कष्टाला यश असण्यामागलं कारण असं आहे की हे दिवस रात्र काही म्हणत नाही. जर शेड्यूल असेल त्या शेड्यूलप्रमाणे काम करायचं म्हणजे करायचं. आणि त्यामुळं एकेकाळी अडचणीमध्ये असणारा माणूस, कर्जबाजारी असणारा माणूस आज बऱ्यापैकी कमाई करतोय. लाखो रुपयाची कमाई या ठिकाणी त्यांची होती आहे. आपल्यासोबतच ते इतरही शेजारी पाजारी आहेत त्यांना पाणी देऊन, आपलं मार्गदर्शन देऊन, आपल्यामध्ये हिस्सा टाकून तिथूनही त्यांनाही लाभ मिळवून देत आहेत आणि स्वतः पण लाभ घेत आहेत. तर हे शेतकरी नागनाथ बिराजदार आहेत, त्याच्या शेतीमध्ये सध्या आपण आहोत. ते पुढल्या साईडला गोबी करते गेलेले आहेत, आपण इथे थांबलो आहे आणि थांबले थांबले थोडं सांगावं वाटलं तुम्हाला. तर उत्तम प्रकारची शेती करता येते या ठिकाणी, लाखो रुपयाचं उत्पादनही आपल्याला काढता येतं. फक्त थोडंसं व्यवस्थापन जर आपण व्यवस्थित केलं आणि नियोजनबद्ध शेती केली तर शेतीमध्ये सुद्धा लाखो रुपये मिळतात. ह्याचं एक चांगलं आणि उत्तम असं हे उदाहरण आहे. जय महाराष्ट्र.